नमस्कार मित्रांनो, आपल्या या सदरील मराठी सत्यकथेच्या चॅनलमध्ये मी राजेश पाटील आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपण आपल्या या सत्यकथेच्या चॅनलवर सध्या जी कथा ऐकत आहात त्या कथेचं नाव आहे ज्योतीचे लाडू. सदरील कथेचे आपण या अगोदर पाच भाग ऐकलेले आहेत. तर मित्रांनो, मी तुम तुमच्या समोर आज सदरील कथेचा सहावा भाग सादर करणार आहे. मित्रांनो, यूट्यूबनं खूपच स्ट्राईक लावले आहेत. कथेमध्ये थोडा जरी हेरफार झाला तर डायरेक्ट ती कथा यूट्यूब रिमूव्ह करून टाकत आहे. त्याच्यामुळं थोडंसं ॲडजस्ट करून घ्या आणि थोडंसं सांभाळून घ्या. आजपर्यंत तुम्ही मला जे प्रेम दिले ते भरपूर आहे. मित्रांनो, चला तर तुमचा जास्त वेळ टाइमपास न करता कथेचा पुढचा जो मुख्य भाग आहे त्या मुख्य भागाला मी आता थेट सुरुवात करत आहे. कथेच्या या अगोदरच्या भागामध्ये तुम्ही ऐकलेलंच आहे की मी ज्योतीसोबत कसा कार्यक्रम केला, ज्योती माझ्याकडून कसा कार्यक्रम करून घेत होती, हे सगळं काही याचं सविस्तर वर्णन कथेच्या अगोदरच्या भागामध्ये मी केलेलंच आहे. तर मित्रांनो, आता ज्योती खूपच थकली होती. माझे जी तिच्यासोबत जी करायची स्टाईल होती ती तिला खूप आवडली होती. माझी एकदम गावरान पद्धत तिला खूप एकदम मनमोहक वाटली होती. ती आता खूप खुश झाली होती, परंतु मी मात्र आणखीन सुद्धा तृप्त झालो नव्हतो. मी तिला म्हणालो, मला तुझ्या पाठीमागच्या खोलीमध्ये प्रवेश करायचा आहे. मग ती मला म्हणाली, काय यार राजेश, एवढं तुला दिलंय परंतु तुला आणखीन त्या मोडक्या खोलीमध्ये तुझं काय राहिलं आहे रे? मी म्हणालो, यार त्याच खोलीमध्ये मला खूप इंटरेस्ट आहे. तू जर ती खोली मला वापरायला देणार नसलीस ना तर मला तसं सांग. ती मला म्हणाली, मी तुला ती खोली वापरायला देते रे, परंतु ती खोली वापरायला दिल्यानंतर मला खूप त्रास होईल असं वाटते. मी तिला म्हणालो, तुला कसं काय माहीत ती खोली तू मला वापरायला दिल्यानंतर तुला त्रास होईल? ती मला म्हणाली, अरे माझ्या एका मैत्रिणीनं मला सांगितलं होतं. मी म्हणालो, हे बघ ज्योती, मला ते तसलं तू काही सांगू नकोस आणि निमित्त पण करू नकोस. मला ती पाठीमागची खोली वापरायची आहे. मला त्या खोलीवर माझं मन गेलं आहे. ती खोली एवढी मस्त आणि एवढी आवाढव्य आहे ना, त्या खोलीकडं बघितलं कीच माणसाचं मन अगदी प्रसन्न होऊन जातं. माणसाचं मन कसं प्रफुल्ल होऊन जातं. त्याच्यामुळं तू उगं आडीबिडी न घेता ती खोली मला बिनधास्तपणे वापरायला दे. मी तुझ्या खोलीचं कसलंच नुकसान करणार नाही. मित्रांनो, खरं जर बघितलं तर ती जरा आडीबिडी घेतच होती, परंतु माझ्या हट्टापुढं तिचं जास्त वेळ काही चाललं नाही. तिनं त्या गोष्टीला मान्यता दिली. ती मला म्हणाली, मी तुला ती खोली तर वापरायची परवानगी देते, परंतु त्या खोलीचा वापर तू एकदम पद्धतशीरपणे करायला पाहिजेस. बघ जरा विचार करून, तू जर त्या खोलीचा वापर पद्धतशीरपणे केलास, मला जर नाही त्रास झाला तर मग काय, तू ती खोली कायमस्वरूपी सुद्धा वापरू शकतोस. मी म्हणालो, ठीक आहे, चल आता मला त्या खोलीचं दर्शन करायचंय, बघायचंय मला ती खोली. ती मला म्हणाली, ठीक आहे.
तत्पूर्वी मला थोडं एनर्जी ड्रिंक घ्यायची इच्छा आहे. मग मी म्हणालो, आता एनर्जी ड्रिंक यावेळेला तुला कुठे मिळणार आहे? ती मला म्हणाली, मला माहीत आहे तू मला एनर्जी ड्रिंक आणून देऊ शकणार नाहीस, परंतु मी तर त्याची सोय करू शकते ना. मी म्हणालो, कसं काय? आता या वेळेला तू कुठल्या हॉटेलला जाणार आहेस आणि एनर्जी ड्रिंक कुठून मिळवावं बाबा? ती मला म्हणाली, अरे इतक्या रात्री अपरात्री मी तुला काही एनर्जी ड्रिंक आणण्यासाठी बाहेर पाठवणार नाही रे. मग मी म्हणालो, मग मग कुठे पाठवणार आहेस? ती मला म्हणाली, अरे बाहेर जायची काही गरज नाही, एनर्जी ड्रिंक मीच तयार करते, चल तू किचनकडे. मी म्हणालो, किचनमध्ये काय आहे? म्हणजे किचनमध्ये नेऊन तू मला जेवू घालणार आहेस का? आणि तुला पण नाश्ता फराळ वगैरे काही करायचं आहे की काय? ती म्हणाली, काय बाई ह्याला काय सांगू आता. मग मी म्हणालो, काय झालं ग? ती मला म्हणाली, किचनमध्ये गेलं म्हणजे जेवणच करावं लागतं का? अरे चहा कॉफी अशा पण नावाची काही चीज असते ना. मी हसलो आणि तिला म्हणालो, असं आहे का? म्हणजे तुला चहा प्यायची इच्छा झाली आहे, परंतु ज्योती तुला एक सांगू का ग? ती मला म्हणाली, हो सांग ना. मी लगेच म्हणालो, तुला चहा प्यायची इच्छा झाली आहे, परंतु मला मात्र जाम दूध प्यायची इच्छा झाली आहे. एकदम निक्क आणि निरसं ताजं दूध लागलं लागते मला. ती हसली आणि मला म्हणाली, इतका वेळ साहेबांनी दूध पिले, परंतु आणखीन सुद्धा इच्छा काही तृप्त झालीच नाही. मी म्हणालो, काही जरी झालं ना मन काही भरतच नाही बघ. किती जरी तृप्त झालो आणि काही जरी झालं तर मन काही समाधान होतच नाही. काही जरी केलं आणि किती पण केलं तरी मी उपाशीच राहतो. तिनं माझ्या अंगावर एक धपाटा मारला आणि मला म्हणाली, तू खूप चालू आहेस बाबा, काय करावं आणि काय नाही तुला काही समजतच नाही. मी तिला म्हणालो, असं मात्र आहे बघ, तुला जे समजायचे ते तू समजू शकतेस, परंतु मला जे काही पाहिजे असतं ना ते मी मिळवतोच असतो. मग ती मला म्हणाली, आता मामा मामी तर एकदम मस्तपैकी झोपले आहेत, मग तुला दूध प्यायचे तर दूध पे, ती पाठीमागची खोली बघायचंय तर ती खोली बघ, त्या खोलीला वापरायचंय तर तू वापरू शकतोस, तुला जे काही करायचंय ते सगळं काही मोकळं आहे बघ, कारण मला पण ह्या गोष्टीमध्ये खूप रुची आहे, मला खूप इंटरेस्ट आहे रे ह्याच्यामध्ये आणि मला हे खूप आवडते. मी म्हणालो, तुझी लाईफ आणि माझी लाईफ एकदम सेम आहे बघ, आणि ह्या वयामध्ये माणूस असाच असतो, सगळ्या सुखसुविधा त्याला पाहिजे असतात. मग ज्योती मला म्हणाली, हो ना, मला ह्या गोष्टीमध्ये इतका इंटरेस्ट वाटायला लागला आहे, तू जसा माझ्या लाईफमध्ये आलास तसं तर मी एकदम सातव्या आसमंताचा एकदम स्वर्ग सुखाची सुखाचीच अनुभूती घेते असं मला वाटू लागलं आहे. मी म्हणालो, एवढं पण मला झाडावर नको चढवू. ती मला म्हणाली, खरंच म्हणते रे, खरंच मी तुला झाडावर चढवत नाही. तू जे काही मला संतुष्ट केलंस, जो जे काही तू मला तृप्त केलंस, जे मला तू सुख दिलंस, ते खरंच याच्या अगोदर मला असं सुख कधी कोणी दिलंच नव्हतं. मग मी तिला म्हणालो, माझ्या अगोदर किती लोकांकडून तू सुख घेतली आहेस? ती हसली आणि मला म्हणाली, भंडारा लावला होता.
तुम्हा पुरुषांना तर तेवढंच असतं बघा. एकदा जर काही एखादी गोष्ट स्त्रीनं सांगितली की लगेच म्हणतात किती, कुठं, कसं, कोण होतं, त्याचं नाव काय, त्याचं वय काय, कुठं ओळख झाली, काय काय झालं. एक ना अनेक प्रश्न विचारून तुम्ही साले पुरुष सगळं काही स्त्रियांना भंडावून सोडत असतात बघा. काय करावं, आम्हाला पण काही प्रायव्हसी नावाची चीज आहे ना. मी म्हणालो हो ना, असते ना प्रायव्हसी. मग ती लगेच मला म्हणाली, मग मी तुला विचारलं का तू आजपर्यंत कुठे गेलास, किती किती जणीकडे गेलास, काय काय केलंस, विचारले का मी तुला? मी म्हणालो हो ग बाई, तू विचारली नाहीस, मग आता विचार ना. मग ती मला म्हणाली, मी जरी विचारलं ना तर तू खरं सांगशील याची काही खात्री आहे का? त्याच्यामुळं मी तुला एक गोष्ट सांगते, तू तुझ्या गोष्टी तुझ्याजवळच ठेव आणि माझ्या गोष्टीमध्ये तू जास्त इंटरफेअर करू नकोस. तुला रोजानं लावले ना, तू रोजगार करायला शिक. मी हसलो आणि मी तिला म्हणालो, अरे बाबा, मी रोजगारी नाही, मी मालक आहे. ती मला म्हणाली, जर तू माझ्यासोबत लग्न करून घेतलंस ना तर ह्या सगळ्या प्रॉपर्टीचा मालक तूच होशील, परंतु सध्या तर तू मजदुरीचंच काम करतोस ना, मेहनत करायला तुला मी कामाला लावले. ती मला मुद्दाम टॉन्ट मारत होती. मी तिला म्हणालो, म्हणजे तू मला भाड्यानं लावलंस का? ती हसली आणि मला म्हणाली, नाही रे, मी तुला फुकट लावले. मग मी पण तिला म्हणालो, असं आहे का, मग आपण फुकट काम करत नसतो, चल मी निघालो घराकडे. असं म्हणून मी लटक्याच रागात बाहेर पडलो आणि तिथून निघून जायचा अभिनय करू लागलो. ती मला म्हणाली, राजेश थांब ना, असं काय करतोयस रे, अरे तुला थट्टा मस्करी एवढं पण समजत नाही का? मी तिला म्हणालो, आता कशाची थट्टा आणि कशाची मस्करी, तुला एक गोष्ट मागितली तर ती साधं धड तुला देत देणं होत नाही आणि आता मला म्हणतेस की थट्टा करते, ही काय थट्टा करायची पद्धत आहे का? मग ती मला म्हणाली, ठीक आहे बाबा, चल चल माझ्या बेडरूममध्ये तिकडं, आता तुला कॉफी पण प्यायची इच्छा नाही. मी म्हणालो, नाही ग बाई, कॉफी कर ना तू, चहा बनव, कॉफी बनव. असं म्हणून मी तिथंच त्या किचनमध्ये एक जी खुर्ची टाकली होती त्या खुर्चीवर बसलो आणि तिला म्हणालो, चल आता बनव एकदम मस्त कॉफी तुझ्यासाठी आणि मी मात्र एकदम निरसं निक्कं ताजं दूध पिणार आहे. तशी ती मला म्हणाली, अरे पण ताज्या दुधाची सोयीच इथं नाही ना. मी म्हणालो, साधी ॲक्टिंग जरी झाली ना तरी बस झालं, ॲक्च्युअल दूधच यायला पाहिजे आणि ॲक्च्युअल तोंडालाच लावायला पाहिजे असं काही नसतं. मग ती मला म्हणाली, घे तिथला कप आणि कर चालू. मी तिथलाच एक कप उचलला मोठ्या साईजचा आणि त्या तिच्या त्या डेऱ्यातून मी दूध काढू लागलो. दूध काढायचा अभिनय करू लागलो. तसं ती मला म्हणाली, येते का रे दूध, आहे का त्याच्यात दूध? मी म्हणालो, हो खूप मस्त आहे, बघ ना काय टेस्ट लागते दुधाची, काय भारी वाटते यार, एकदम मन प्रफुल्ल होऊन गेलं बघ, दिल गार्डन गार्डन हो गया. असं म्हणून मी हसू लागलो. ती सुद्धा मला म्हणाली, हो ना राजेश, अशा काहीतरी खेळीमेळी करायचं जर म्हणलं ना तर खूपच भारी वाटते आणि अशा गोष्टी करायला एकदम इंटरेस्ट पण असतो आणि मजा पण असते. नाहीतर काय, रोज तेच तेच करायची तांगडेवरी आणि केला कार्यक्रम, झालं जिकडे तिकडं, तू तिकडे मी इकडे. ह्याच्यामध्ये इंटरेस्ट नावाची चीजच नसते बघ. काहीतरी जगाच्या वेगळं केलं, थोडंसं वेगळं असलं की मग मात्र कसं एकदम भारी वाटते. हे दिवस एकदम अविस्मरणीय असतात, ह्या दिवसांना जोडच नसते बघ. मित्रांनो, ती जसं बोलत होती तसं मला वाटत होतं की तिच्या तोंडातून फुलं बाहेर पडत आहेत. इतकं भारी मला वाटू लागलं होतं. मी थोडा वेळ तिच्या त्या डेऱ्यातलं दूध काढलं आणि तिला म्हणालो, कप भरला आहे बघ, आता तुला पण प्यायचंय का? ती मला म्हणाली, छे रे बाबा, मी दूध वगैरे पित नसते, मला कॉफी लागते एकदम मस्त आणि गरम गरम, ते थंडगार दूध तूच पित बस, असं म्हणून तिनं नाक मुरडलं. तिनं तिचं नाक मुरडलं आणि तिथल्या बाजूच्या असल्या दुसऱ्या खुर्चीवर तिने बसली आणि त्याच्यावर बसून ती कॉफीचा आस्वाद घेऊ लागली. माझा कप मात्र आणखीन सुद्धा रिकामाच होता. मग मी तिला म्हणालो, ह्या दुधामध्ये थोडीशी कॉफी मिसळ ना, थोडीशी टेस्ट आणखीन भारी लागेल. ती मला म्हणाली, तुला कशाला लागते कॉफी, तुला तर ओरिजिनल निक्क निरसं दूध पाहिजे होतं, मग आता पीत बस ना दूध तेच. मी तिला म्हणालो, काय यार, बघ ना तू आता कशी बोलत आहेस माझ्यासोबत, एवढं तुसडेपणानं वागणं काही योग्य नाही बघ. ती मला खिजवत होती. मला म्हणाली, जे लोक निरसं निक्क ताजं दूध पितात ना त्यांना कॉफीची वगैरे काही गरजच नसते. मग मी तिला म्हणालो, हे बघ ज्योती, कॉफी बनवण्यासाठी सुद्धा दुधाचीच गरज असते. मग तू जे दूध घेतलेस ते दूध पुड्याचं आहे आणि मला जे दूध लागतं ते निरसं लागतं, त्याच्यामुळं मी तसली कॉफी वगैरे पित नाही. परंतु आता तुझ्या हट्टापायी आणि तुझ्या इच्छेखातर मला सगळं काही करावं लागेल. जसं की एकदम माझ्या जीवावर आलं आहे असं मी आता बोलू लागलो होतो. ती मला म्हणाली, हे बघ राजेश, मला असल्या गोष्टी काही सांगू नकोस, तू जे काही म्हणायचंय बोलायचंय ते स्पष्ट बोलत जा. मी तिला म्हणालो, तुला राग यायला काय झालं ग, एकतर तू मला कॉफी दिली नाहीस, एनर्जी ड्रिंक म्हणून सगळं काही स्वतःच फस्त करत आहेस. ती मला म्हणाली, ओ साहेब, एनर्जी ड्रिंक तर मी घेत आहे, तुम्ही तर महा एनर्जी ड्रिंक घेत आहात, त्याचं काय? हे कुठल्या पण हॉटेलला कुठल्या पण ठिकाणी जर पानपट्टीवर टपरीवर जरी गेलात तरी कॉफी चहा कुठं पण मिळू शकतं, पण तुमचं जे एनर्जी ड्रिंक आहे ना ते कुठं सुद्धा मिळणार नाही. मग मी म्हणालो, कसं काय? ती मला म्हणाली, बघ ना, तू चे चेक करून बघ तुला कुठं मिळतंय ते, ते एनर्जी ड्रिंक कुठंच मिळणार नाही. मग मी तिला म्हणालो, हो बरोबर आहे तसं. ती मला म्हणाली, हो मिळतं का मग, आणि जर मिळत असेल ना तर सांग मला, मला पण सोबत घेऊन चल, आपण दोघं जण तिथं ते एनर्जी ड्रिंक घेऊ, तू तू तुझ्या हातानं काढून घे आणि तू पण पी आणि मला पण दे. आता ती जी गोष्ट काही बोलत होती त्या गोष्टीमध्ये एकदम तथ्य होतं. एकतर मी तिला कुठं घेऊन जाऊ शकत नव्हतो. जरी मी स्वतः कुठे एनर्जी ड्रिंकची व्यवस्था केली असती माझी स्वतःची, तरी पण मी तिची व्यवस्था करू शकलो नसतो. कारण मी जर कुठे व्यवस्था करायची म्हणली तर आमच्या दोघांमध्ये लगेच गोष्ट खटकली असती आणि कुठली पण स्त्री या गोष्टीसाठी तयार झाली नसती. कुणी आम्हाला त्यावेळेला दूध वगैरे दिलंच नसतं.
कुठलं हॉटेल मिळणं, उघडं असणं हे सुद्धा त्यावेळेला शक्य नव्हतं. मग मी म्हणालो, हो बाई, तुझं बरोबर आहे, तू जे म्हणतेस ना तेच अगदी योग्य आहे. यावेळेला कुठलं हॉटेल, टपरी काहीच कुठलं उघडं मिळणार नाही, आता काही पर्याय नाही, कर या दुधामध्ये ती कॉफी मिक्स. असं म्हणून मी माझा कप जो रिकामा होता तिच्या पुढं ठेवला. ती पित असलेलीच कॉफी तिने अर्धी माझ्या कपामध्ये ओतली. तसं मी तिला म्हणालो, का एकटी पुरतीच बनवली होतीस का? मग ती मला म्हणाली, अरे तुला स्वीट टेस्ट काही समजतं का नाही? तुला मी गोड करून दिली कॉफी, ती पातेल्यामध्ये आणखीन भरपूर आहे, दोन कप आहेत शिल्लक, तुला जर माझं नको असेल तर घे मग तिथलं. मी तिला म्हणालो, वाव, स्वीट केलंय का, म्हणजे तू त्याला गोड करून दिलीस. ती मला म्हणाली, हो ना, पुन्हा आणखीन तुझे जे नखरे चालू होतात त्याच्यासाठी मी अगोदरच स्वीट केलं, तो म्हणण्याच्या अगोदरच मी त्याला गोड केलंय. मी म्हणालो, ठीक आहे, केलंस ना गोड, आता ह्याच्यातच मी समाधान मानतो. तुला जर पाहिजे असेल ना तर घे तूच ओतून ती पातेल्यातली, मला नाही पाहिजे. मग ती ठीक आहे असं तिनं मला म्हणली. तिच्या वन बाय टू कपामधली, म्हणजे एका कपा कपामध्ये तिने दोन कप कॉफी बनवली होती. ती अर्धी अर्धी कॉफी आता आम्ही दोघीजण तिथं बसून पिऊ लागलो. मग कॉफी प्यायचं आम्ही चटचट लवकर लवकर संपवलो आणि तिला घेऊन मी आता तिच्या बेडरूमकडे जाऊ लागलो, कारण मला तिची ती पाठीमागची जी खोली होती ती खोली स्वच्छ करायची होती, ती खोली वापरायची होती. मला ती खोली खूपच आवडली होती. जसं आम्ही जाऊ लागलो तसं रस्त्यामध्ये मामा मामीचं बेडरूम होतं. तिच्या त्या मामा मामीच्या बेडरूमचा दरवाजा उघडाच होता. मामी एकदम मस्त झोपलेली दिसत होती. मी ज्योतीला म्हणालो, ज्योती थांब जरा, मला मामीच्या हाताला हात लावायचे. ती मला म्हणाली, का रे, आता तिच्याकडे काय काम काढलंस? तसं मी म्हणालो, बघ ना तुझ्या मामाचं वय किती आहे आणि तुझी मामी कशी एकदम मस्त वाटते. मामा मात्र पूर्णपणे थकून गेलाय, म्हातारा झालाय बघ आता तो. तशी ज्योती मला म्हणाली, काय यार, कुठं पण तू नजर टाकतोस बघ. मग मी ज्योतीला म्हणालो, तुला जर इच्छा नसेल ना तर राहू दे मग. असं म्हणून मी लटक्या रागात जरा जोरात चढू लागलो. तसं ज्योतीने माझा हात पकडला आणि तिनं मला त्या मामीच्या खोलीमध्ये ओढतच घेऊन गेली. माझा हात पकडला आणि मामीच्या अंगावर ठेवला. मामीच्या त्या एकदम मस्त लुसलुशीत अंगावरून हात फिरवायला मला खूपच मस्त मजा येऊ लागली होती. मग मी ज्योतीला म्हणालो, हे माझ्याकडचं जे लांबडं आहे हे मामीच्या हातामध्ये देऊ का? तसं ज्योतीनं तिचे डोळे वटारून माझ्याकडे एकदा बघितली आणि मला म्हणाली, आता हे काय नवीनच, आता तिला कशाला द्यायचंय, हे मला पाहिजे ना. मी म्हणालो, अगं बाई, हे सगळं काही तुझंच आहे, परंतु थोडंसं चेंज म्हणून मी तिच्या हाताचा स्पर्श करून घेतोय, बाकी कशाला काय. हिला पण बघ, असं पण जर बघितलं तर मामाकडून ही काही तृप्त होतच नसेल, त्याच्यामुळं मी म्हणतोय. मग ती मला म्हणाली, एवढ्यावरच थांबायचंय का आता तिची पण तृप्ती करायचंय? मी म्हणालो, आज तुरुत तरी फक्त एवढ्यावरच थांबायचंय, मला फक्त स्पर्श सुख अनुभवायचं आहे.
मग ती मला म्हणाली, ठीक आहे, काढ तुझं लांबडं आणि दे तिच्या हातात. मग मी तिला ठीक आहे असं म्हणालो आणि लगेच म्हणालो, thank you ज्योती. मी माझं लांबडं काढलं आणि मामीच्या हातात दिलं. जसं मामीचा हात त्याला लागला तसं तो नाग एकदम फुसकाऱ्या मारू लागला. त्याच्यामध्ये एकदम जोश येऊ लागला होता. मित्रांनो, ज्योती माझ्याकडे एकटक बघतच होती. मी मात्र मामीच्या हाताचा स्पर्श माझ्या त्या लांबड्याला करून घेऊ लागलो होतो आणि एकदम स्वर्गसुखाची अनुभूती मी प्राप्त करू लागलो होतो. मित्रांनो, ज्योतीची नजर पूर्णपणे माझ्या अंगावर खेळत होती. आता पुढं काय घडलं हे कथेच्या पुढच्या भागामध्ये ऐकायला विसरायचं नाही. मित्रांनो, कथा आवडली तर नक्की लाईक करा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया कथेच्या पुढील भागामध्ये.